कल्याणमधील अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणातील आरोपी Vishal Gawali यानं आज तळोजा कारागृहात गळफास घेतला. विशाल हा याआधीही अनेक गुन्ह्यात सराईत गुन्हेगार होता. मात्र त्याच्यासोबत त्याचा गुंड भावाचीही परिसरात दहशत सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. विशाल गवळीचं कुटुंब राहत असलेल्या परिसरात रामनवमी आणि साई भंडाऱ्यासाठी सर्व मंडप चालकांना धमकी दिल्याचा प्रकार समोर आला. कोणीही मंडपाचं काम घेऊ नका नाहीतर कोणाला सोडणार नाही असं विशालचा भाऊ आकाश गवळी यानं धमकी दिल्याचा प्रकार समोर आलाय. महत्त्वाचं म्हणजे आकाश हा सराईत गुन्हेगार असून तो सध्या तडीपार आहे. मात्र तरीसुद्धा त्याच परिसरात त्याचा वावर असून त्याची मुजोरी कायम असल्याचं पाहायला मिळतंय. या प्रकरणी कोळशेवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
मी पूर्वीपासून सांगत आलेलो आहे की त्यांना मोठ्या प्रमाणात राजकीय पक्षाचं पाठबळ आहे. मुळात Vishal Gawali हा स्वतः भाजपाचा कार्यकर्ता होता, मी नेहमी सांगत आलेलो आहे. कुठल्या तरी राजकीय बळाशिवाय त्या लोकांची हिंमत होणार नाही असं मला सांगावंसं वाटतंय. पोलिसांवरती विश्वास आहे, मोठ्या कठोरात कठोर कारवाई करतील अशी अपेक्षा आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.